दोन कर निरीक्षकांविरोधात धुळे पोलिसात गुन्हे दाखल. राज्यातील अशी पहिलीच कारवाई. सहाय्यक कर आयुक्तांच्या तक्रारीनंतर प्रकरण आलं चव्हाट्यावर. भ्रष्टाचाऱ्यांना मदत करणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधात न्यायालयात दाद मागणार सहाय्यक कर आयुक्त चेतनसिंग राजपूत. जीएसटी विभागातील दोन कर निरीक्षकांविरोधात न्यायालयाच्या आदेशानंतर अखेर आयपीसीच्या कलम 211 नुसार गुन्हे दाखल करण्यात आले आहे. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव जीएसटी विभागाचे सहाय्यक कर आयुक्त चेतनसिंग राजपूत यांच्या तक्रारीवर न्यायालयाच्या आदेशानंतर तत्कालीन कर निरीक्षक सागर सोनवणे, गोविंद चौरे विरोधात कलम 211 नुसार धुळे पोलिसात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. त्यामुळे पुन्हा एकदा जीएसटी विभागात सुरू असलेला भोंगळ कारभार चव्हाट्यावर आला आहे. सातत्याने जीएसटी विभागामार्फत सुरू असलेल्या गैरप्रकार समोर आणून सहाय्यक कर आयुक्त चेतनसिंग राजपूत हे सरकारच्या बेजबाबदार कर्मचारी अधिकाऱ्यांविरोधात आवाज उठवत आहेत. धुळे प्रकरणातील भ्रष्टाचारांना गेल्या अनेक वर्षापासून पाठीशी घालणाऱ्या अधिकाऱ्यांविरोधातही न्यायालयात जाण्याची गरज पडली तर न्यायालयात जाऊ, अशी रोख भूमिका चेतनसिंग राजपूत यांनी घेतली आहे.
मंगळवार दिनांक 27 ऑगस्ट रोजी कल्याण जीएसटी कार्यालयातील निरीक्षक सागर प्रल्हाद सोनवणे आणि माझगाव कार्यालयातील निरीक्षक गोविंद विक्रम चौरे या दोघं निरीक्षकांविरुद्ध धुळे पोलिसांनी गुन्हा दाखल केलेला आहे. सदर दोघे निरीक्षकांचे multiple frauds, bogus refund cases आणि criminal activities to conceal the corruption या सर्व बाबी स्वतः पोलीस विभागाच्या तपास अहवालात निष्पन्न झाल्या होत्या. त्यापश्चात धुळे पोलीस अधीक्षकांनी तपास अहवाल हा न्यायालयात सादर केला असता स्वतः आदरणीय न्यायालयाने अभियुक्तांविरुद्ध क्रिमिनल प्रॉसिक्युशनचे आदेश दिले होते. न्यायालयीन आदेशान्वये धुळे पोलिसांनी परवा ही कारवाई केली आहे. इकडील कार्यालय हे आदरणीय न्यायव्यवस्थेचे ऑनरेबल पब्लिक प्रॉसिक्युटर देवेंद्रसिंह तंवर यांचे आणि धुळे पोलिसांचे आभारी आहे.
आतापर्यंत ज्या अधिकाऱ्यांकडून हे संपूर्ण प्रकरण दाबण्याचा प्रयत्न झाला त्यांच्या विरोधात तुम्ही न्यायालयात जाणार?
लिसन, इकडील कार्यालयाची भूमिका ही व्यक्तिविशेष नाही. सदर संपूर्ण अट्टहास हा शासन महसूल संरक्षणाकरिता आहे. कुठल्याही करप्ट अँड क्रिमिनलची जागा ही शासकीय कार्यालयात नसून कारागृहात आहे. त्याकरता सर्व उचित कायदेशीर मार्गांचा, सनदशीर न्यायालयीन प्रक्रियेचा अवलंब करण्यात येत आहे.